मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. राजकारणात कधी कोण कोणाच्या बाजूला असतं आणि कधी कोण एकमेकांविरोधात जातं हे सांगणं खरंच अवघड झालंय. पण यावेळी ठाकरेंवर टीका करणाऱ्यालाच आता स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवणं कठीण झालंय. होय, ठाकरेंना कमी लेखायचा प्रयत्न करणारेच आता चांगलेच अडचणीत सापडलेत. काय झालं नेमकं? चला पाहूया सविस्तर. RamdasKadam वादाच्या केंद्रस्थानी. दसऱ्याच्या मेळाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी हालचाल झाली. EknathShinde आणि UddhavThackeray दोन्ही गटांचे मेळावे झाल्यानंतर वातावरण तापलेलं आहे. पण सगळ्यांच्या चर्चेत आहे एकच नाव, RamdasKadam. दसरा मेळाव्यात त्यांनी केलेले काही उद्गार आता स्वतःच्या डोक्यावरच कोसळले आहेत. मातोश्रीवर टीका करायची, पण मातोश्रीनेच दिलेलं नाव, मान आणि पद विसरायचं, हे लोकांना पटलेलं नाही. लोक म्हणतायत मातोश्रीने उचललं आणि आता त्यांनाच दोष द्यायचा. RamdasKadam एकेकाळी बाळासाहेब ठाकरेंचे विश्वासू मानले जायचे. मग अचानक ठाकरे कुटुंबावर टीका का? सत्ता, स्वार्थ आणि सत्तेत टिकायची धडपड या सगळ्यामुळेच त्यांचं राजकीय गणित बिघडलं असं सांगितलं जातंय. स्वतःचं वक्तव्यच बनलं डोक्याचं ओझं. पण गंमत अशी आहे की ज्या गटासाठी कदम बोलत होते त्या शिंदे गटातच आता त्यांच्यावर नाराजीचं वातावरण आहे. दिवाळी जवळ येतेय, पण राजकारणात मात्र वातावरण तापलेलं आहे. ठाकरे बंधूंचा मेळावा लोकांच्या हृदयात उतरताना दिसतोय, तर शिंदे गटातील नेतेगण मात्र एकमेकांशी मतभेदात अडकलेले. म्हणूनच प्रश्न असा, ठाकरेंवर टीका करून कुणाचं राजकारण उजळतंय का, की उलट आपल्याच पायावर आपण कुऱ्हाड मारतोय? तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.